एक गंदी वेटला शिवाय मगर नाही एक गंदी वेटला शिवाय मगर नाही मगर मार दलित पाहिजे वाई मार दलित पाहिजे वाई मार दलित पाहिजे एक गंदी नियत पाहिजे एक गंदी नियत पाहिजे आतादन पारा आतादन पारा हरी जय बाळेश्वर आतादन एक संधी एक संधी एक संधी भरतीमध्ये हो या महाराष्ट्रातील रोजगारी विद्यार्थ्यांना न्याय मिळला पाहिजे आणि दोन हजार च्या मध्ये या दीड लाख फॉर्म भरता आला पाहिजे जर तसं राज्य शासनाने केलं नाही तर येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना त्यांची आम्ही जागा आमचं म्हणणं एकच आहे की आमची जी मागणी आहे ती आम्हाला आजच द्यावी कारण आम्ही आज सहा महिन्यापासून प्रत्येकाला आवेदन देतो आज नाही तर कधीच नाही असा मुद्दा आहे आम्हाला आश्वासन नको आम्हाला लेखी पाहिजे की आज तुम्ही फॉर्म भरायला इलिजिबल आहात बस आमची एवढी एकच मागणी आहे आम्हाला आश्वासन नको की आम्ही तुम्हाला देऊ आम्ही करू आजच आम्हाला आम्हाला म्हणजे आश्वासन देतात आम्ही जनता आश्वासन कोणीच नाहीये त्यांनाशन पाठीच नाही अक्षरशः पाड्याला पैसे नाहीत काही लोक काही चार चार पाच पाच दादा पास चाललेले म्हणून आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा एकच आहे या संधी भेटली पाहिजे आम्हाला आमचा अधिकार आहे सहा ते बारा वर्ष झाले भरती करतोय माझी माझी शाळे लग्न झालेला आहे आणि मी प्रत्येक वर्षी दोन ते तीन मार्काने झालो गेल्या वर्षी सातारा तीन मार्काने वेटिंगला आहे आणि आता सर्वसामान्य मुलं इथे आजपर्यंत मी कुठेही आले नाही आमदारांना आणि उद्या बा तिथं ग्राउंड चालू आहे ना एकोणीस तारखेपासून सांगितले अहो पावसाळ आहे लहान मुलं आता ज्याला घर नाही पाहुणे नाही ते त्यांनी कुठे जोपायचं काय करायचं संधी तर नाहीच नाही वय वाढ अजिबात नाही आता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना पत्र दिल सुद्धा खासदार असू द्या आमदार असू द्या गावातला सरपंच असू द्या कुठलाही सदस्य असू द्या प्रत्येकाला निवेदन दिलेलं आहे असं नाही की ते निवेदन दिले नाही काही अजिबात नाही प्रत्येकाला निवेदन दिले मंत्री साहेबांना दिले मुख्यमंत्री साहेब मुख्यमंत्री सर्वांना दिले फक्त या गोरगरीबाची गरिबाची जास्त श्रीमंताची कुठलीही मुलं नाहीत ही सर्व गर गरीब गरणातली आहे माझ्या वडील शेतकरी करतात शेती करतात आणि सर्व कामगार वय वळ ती तर झालीच पाहिजे वय वय झाल्याशिवाय महागाई जाणार नाही हे निर्णय घेतलेला आहे आणि काय द्या संधी मिळालेच पाहिजे